आपण पाहत आहात Pavan News.
देतोय. ज्या जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेमार्फत मी आपल्यासमोर कार्यक्रम घेतलेले, मी आपल्यासमोर बोलतोय, या जिजाऊ संस्थेमध्ये 2018 साली स्वप्नील माने नावाचा तरुण कोल्हापूरवरून विक्रमगडला येतोय पालघर जिल्ह्यातील आणि आपल्या संस्थेत येतोय आणि सांगतोय की लहानपणी माझ्या आई गेलेले, इंजिनिअरिंग शिक्षण घेत असताना माझे वडील गेले, त्याने इंजिनिअरिंग केले होते, परंतु त्याला UPSC व्हायचं, त्याच्या कुटुंबाप्रमाणे त्याच्याबरोबर जिजाऊ उभी राहते आणि 2च वर्षामध्ये UPSC crack होऊन आज पश्चिम बंगालला IPS officer म्हणून SP म्हणून तो नोकरी करतो. तुम्ही सांगाल आणखी अडचण, आम्ही खेड्यापाड्यातल्या काय अडचण करायच्या, आपल्याला 2-3 उदाहरणं आणखी देतो. वीट भट्टीवर काम करणाऱ्या ताईची आणि दादांची मुलगी आपल्याकडे प्रशासनामध्ये पोलीस खात्यामध्ये लागले. भाजी विकणाऱ्या, रस्त्यावर भाजी विकणाऱ्या ताईची मुलगी, वडील नसणाऱ्या मुलगी ही प्रशासनामध्ये नोकरी लागले. इतकंच काय तर तिच्या पोटामध्ये 2.5 महिन्याचा बाळ असताना वयाच्या 19व्या वर्षी पती जातात आणि तिची सासू त्या मुलीला धीर देते. मोहिनी बारमाल नावाची तरुणी ठाण्याच्या झोपडपट्टीत राहणारी, का तिची सासू सांगते का मुलाला जन्माला घाला, जन्माला मुलाला घातल्यानंतर 4 तास सासू मुलाजवळ थांबते, 4 तास ती मोहिनी थांबते, लोकांचे धुणी भांडी करून एक 7-8 हजार रुपये स्वतःचा रोजगार चालवतात. त्याच वेळेस ठाण्याच्या पोलीस भरती केंद्रामध्ये ती प्रवेश करते, लेक्चरला बसत नाही, फक्त सकाळच्या मैदान करून जाते. केदार सर इथे, केदार सरांनी पॅरेंट मिटिंगच्या दिवशी तिला विचारलं का पॅरेंट तुझे नाहीत आणि तू लेक्चरला का बसत नाही? ती धास धास रडायला लागते का मी जर लेक्चरला बसली तर माझ्या मुलाला दूध कुठल्या पैशाने येणार आहे आणि माझा मुलगा उपाशी ठेवून मी कसं काय चालणार आहे. त्या दिवशी जिजाऊ तिला अभ्यास करण्याचे 15,000 रुपये देते. आज अभिमानाने सांगतो बाळांनो, तर तीच मोहिनी बारमाल पोलीस भरतीला उशीर होता, मुंबई महानगरपालिकामध्ये अग्निशामक दलाची भरती निघाली, 800 जागांची भरती होती. झडपोली येथे आपण प्रशिक्षण सुरू केलं, 109 विद्यार्थी आपल्या जिजाऊ अकॅडमीच्या त्या परीक्षेमध्ये पास झाले आणि त्यामध्ये ती मोहिनी बारमाली दादर फायर ब्रिगेडच्या सबस्टेशनला आज काम करते. कधीतरी मुंबईला गेली तर तिला भेटा. काय अशक्य आहे? तुम्ही आम्ही ठरवलं, स्वप्न मोठी पाहिली तर कुठली गोष्ट अशक्य आहे बाळांनो. तुमच्यासारखं जीवन मी जगत होतो. मी कोकणामध्ये अगदी लहानपणापासून व्यवसायाच्या दृष्टीने 2 पैसे आले का अलिबागला या, मुरुड जंजिराला या, रत्नागिरीला या, गणपतीपुळेला या फिरत होतो. पण मला कळलं का मी एकटा मोठा होऊन नाही चालणार. जेव्हा तळागाळातील माझा गोरगरिबाचा, ज्याला आई वडील नाही, ज्याला वडील नाही, ज्याची परिस्थिती अत्यंत गरीब आहे, तो विद्यार्थी जेव्हा शिकेल आणि तो जेव्हा मोठी स्वप्न पाहून पूर्ण होईल तेव्हा त्या देशासाठी आपण काहीतरी केलं अशा प्रकारचा सार्थ अभिमान वाटेल. आज अभिमानाने सांगतो का अनेक विद्यार्थ्यांची अगदी युट्यूब वरती नीटचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांची 100% प्रायव्हेट कॉलेजची फी आपली जिजाऊ भरते.
ही जिजाऊ भरत असताना समाजाचा बाजार नाही म्हणत तर आपल्या व्यवसायातून आलेल्या पैशावर अधिकार माझ्या समाजाचा आहे आणि त्या समाजाच्या अधिकारासाठी त्या अधिकारवाणीने त्याला त्याची मदत केली जाते. आपल्याकडे मटण तोडणाऱ्या चिकनचं दुकान असणाऱ्या खाटीक समाजाच्या मुलीला आपल्या कॉलेजमधून IIT ला नंबर लागतो, तिची संपूर्ण खर्च आपली जिजाऊ करते. इयत्ता 9वीपासून JEE नीट स्पर्धा परीक्षेचं फाउंडेशन, इतकंच काय न्यायव्यवस्था आणि सीएचं फाउंडेशन आपण सुरू केलेलं आहे. या कोकणच्या प्रत्येक तालुक्यामध्ये आपल्याला चांगल्या दर्जाच्या CBSE शाळा निर्माण करायचे, विद्यार्थ्यांना स्वप्न दाखवायचे आणि स्वप्न पूर्ततेसाठी त्यांच्या पालकांनी आणि जिजाऊंनी त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभं राहायचे आणि ही स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी मी आपल्यापर्यंत आलेलो आहे. आज जरी तुम्ही इथे जे शिक्षण घेत आहे ते शिक्षण म्हणजे तुमचं अंतिम ध्येय असता कामा नये बाळांनो. आपल्याला आपण अशा प्रकारचं शिक्षण घेऊन अशा प्रकारचा व्यवसाय केला पाहिजे की आपल्या आई वडिलांनाच काय जगाला मान आपल्यासमोर खाली घालायला लागली पाहिजे किंवा नमस्कार करता आला पाहिजे. अशा प्रकारची स्वप्न आपण पहा. आणि मी तुम्हाला अगदी विश्वासाने सांगतोय का जर तुम्ही स्वप्न बघितले आणि त्या स्वप्न पूर्ततेसाठी सातत्य ठेवले ते येत्या 2-4 वर्षामध्ये ते तुम्ही पाहिलेली 100% स्वप्न पूर्ण होतील हा विश्वास आपल्याला देतोय. कारण मी एका 200 लोकवस्तीच्या गावातनं इथपर्यंत आलोय. ज्या गावामध्ये मी पॉलिटिकल दृष्ट्या म्हणायचं गेलं तर सरपंचही होऊ शकत नाही, त्या तालुक्यात आमदार होऊ शकत नाही, त्या जिल्ह्यामध्ये खासदार होऊ शकत नाही, त्या जिल्ह्यामधला जिल्हा परिषद अध्यक्ष होऊ शकत नाही. परंतु मी स्वप्न पाहिली माझ्या गावाचा नाव, माझ्या तालुक्याचं, माझ्या जिल्ह्याचं नाव एक उपोषणाचा जिल्हा किंवा आदिवासींचा जिल्हा हे नाव पुसण्यासाठी शिक्षण हे काळाची गरज आहे. आणि त्याच जिल्ह्यामध्ये 8 CBSE शाळा आपण सुरू केलेली आहे. त्या गोरगरिबांचा मुलगा शिकला पाहिजे. ज्या गावात मला सांगतोय तर रत्नागिरीच्या हॉस्पिटलचं आपलं ओपनिंग बाबांच्या वाढदिवसा दिवशी मी 1 जून 2025 रोजी केलं. कारण मेल्यानंतर कोणी कोणाचं बघितलेलं नाही, परंतु जिवंतपणेच आपल्या आई वडिलांना, समाजाला आपला अभिमान वाटला पाहिजे. अशा प्रकारचं काम तुम्ही आम्ही प्रत्येकाने केलं पाहिजे. मी तुमच्यासारख्या एका शेतकऱ्याचा मुलगा, 200 लोकवस्ती अगदी विक्रमगडवरनं भिवंडीला कॉलेजला जात असताना सातत्याने स्वप्न बघायचो का कधीतरी भिवंडीची मुलं माझ्या गावात शिकली पाहिजे. आज अभिमानाने सांगतो बाळांनो, रत्नागिरीचे ते विद्यार्थी धडपोलीला आहेतच, परंतु महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील ज्याला वडील नाही, ज्याला आई वडील नाही, असे गोरगरिबांची मुलं इथे शिक्षण घेतात. शरद पवार साहेबांच्या बारामतीचे विद्यार्थी आपल्याकडे शिक्षण घेतात आणि सिंधुदुर्गातले विद्यार्थी आपल्याकडे शिक्षण घेतात. इतकंच नाही तर JEE नीटसाठी गुजरातचे विद्यार्थी आपल्या प्रांगणामध्ये येऊन शिक्षण घेतात. ही माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. परंतु मी ह्या उपक्रमच कोकणच्या 5 जिल्ह्यासाठी सुरू केलेला आहे. त्यामुळे जोपर्यंत आपण सर्वजण मनात घेत नाही आणि स्वप्नपूर्ततेसाठी जसं लोक निवडणुका आल्या का बोलतात कोकणचं आम्ही इतकं समृद्ध करू, पर्यटन करू, हे करू, ते करू, परंतु जोपर्यंत तुम्ही लोक शिक्षण घेत नाही आणि शिक्षण घेऊन मोठी स्वप्न पाहून त्या स्वप्न पूर्तता करत नाही तोपर्यंत कधी कोकण मोठं होणार नाही किंवा महाराष्ट्र मोठं होणार नाही, हे आपल्याला नक्कीच सांगतोय. त्यामुळे आजच्या दिवशी मी आपल्याला सर्वांना विनंती करतो का निव्वळ पैशामुळे किंवा इतर अडचणीमुळे आपलं शिक्षण थांबणार नाही, आपली स्वप्न थांबणार नाही, हा विश्वास आपल्याला देतो. कारण जर माणसाने मनापासून ठरवलं तर या जगामध्ये कुठलीही गोष्ट अशक्य नाही. सरांनी सांगितलं मागाशी की छत्रपती शिवाजी महाराजांनी मोगलांना 23 किल्ले दिले, परंतु अल्पावधीतच त्या काळानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचे मला वाटतं 350च्या वरती किल्ले होते ना साहेब, 350च्या वरती किल्ले शिवाजी महाराजांनी संपादन जिंकले. आणि एवढ्याशा 50 वर्षाच्या आयुष्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची अशी कुठलीही गोष्ट नव्हती की जिच्यामध्ये नियोजन नव्हतं. अफजल खानाला मारताना 2-3 मिनिटांमध्ये मारलं गेलं, परंतु त्याचं नियोजन छत्रपती शिवाजी महाराजांनी 3 महिने आधीपासून केले होते. जेव्हा गड किल्ले बांधताना छत्रपती शिवाजी महाराजांनी असं नियोजन केलं होतं का आज मोगलांसारखे 50-50 हजार लोकांचं सैन्य घेऊन आलेले लोक, त्यांच्या सैन्याकडे ते धान्य संपायचं, परंतु एक एक किल्ला आपला जिंकता येत नव्हता. अशा प्रकारचे आपणही प्रत्येकाने ध्येय धोरण करावं, मोठी स्वप्न पाहावी, एवढंच आपल्याला विनंती करण्यासाठी आपल्यापर्यंत आलेलो आहे. आणि अधिकारवाणीने सांगतोय की जर आपल्याला आपल्या भागाचं नाव वरती करायचंय, आपल्या राज्याचं नाव वरती करायचंय आणि देशासाठी काहीतरी करायचंय, तर आपण पुढील 2-4 वर्ष 5 वर्ष स्वप्न मोठी पाहून त्यासाठी मेहनत करा, सातत्य ठेवा. आणि नक्कीच सांगतो, मग खेळात पुढे जायचं असेल तर त्यासाठी जिजाऊ आपल्या बरोबर आहे. शिक्षणासाठी अगदी देशातच नाही परदेशात जरी जायचं असेल तरी जिजाऊ आपल्या बरोबर कुटुंबाप्रमाणे सोबत असेल. स्पर्धा परीक्षासाठी म्हणा किंवा इतर CA न्यायव्यवस्थेसाठी आपण म्हणाल त्या दिवशी केदार सरांना सांगा, ॲडव्होकेट पांडवकरांना सांगा, आपल्याला झडपून येतील व्यवस्था होईल आणि आपलं स्वप्न पूर्ण होईपर्यंत आपल्या बरोबर नक्की 100% उभी असेल, हे मी तुम्हाला अधिकारवाणीने सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.